नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आहे. या नववर्षाच्या सुरुवातीलाच अनेक शुभदायी शुभ फलदायी योग जुळून आलेले आहेत. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती बाप्पाचे स्मरण करून आणि त्यांच्या पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपतीचे आवाहन केले जाते. गणपती उपासनेमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. दोन हजार सव्वीस मधील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्ट चतुर्थी अंगारक योग येणे अतिशय शुभ मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. अबालवृद्धांचे आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे. मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संकष्टी चतुर्थी आहे. पौष महिन्यातील संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो अशी मान्यता आहे. गणपतीची शाश्वत कृपा लाभावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रत करतात. यापैकी संकष्ट चतुर्थीचे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. येत्या सहा जानेवारी पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारकी चतुर्थीचा योग हा वारंवार येत नाही, तो वर्षातून एकदा किंवा दोनदाच येत असतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला, गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. आणि म्हणून जर आपण अंगारकी चतुर्थीला व्रत केलं तर आपल्याला वर्षभरातील सर्व चतुर्थींचं शुभ फळ प्राप्त होते. आणि म्हणून या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या चतुर्थीचं व्रत करत असतात. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या चतुर्थीचे व्रत सुरू करायचे आहे त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून सुरू करू शकतात, कारण ही चतुर्थी अशी कोणत्याही महिन्यामध्ये आपण पकडू शकत नाही किंवा व्रत करू शकत नाही. जेव्हा अंगारक योग येतो तेव्हाच आपल्याला चतुर्थी व्रताला सुरुवात करायची असते. म्हणून ज्यांना चतुर्थी व्रत करायचे आहे त्यांनी सहा जानेवारीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. या अंगारकी चतुर्थीला प्रारंभ सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सात जानेवारीला सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार ही अंगारकी चतुर्थी सहा जानेवारीला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. या दिवशी आपण व्रत करणार आहे आणि हे व्रत आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचं आहे. या संकष्टी चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो सहा जानेवारीला रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि या वेळेमध्ये आपल्याला चंद्राची पूजा करून गणपती बाप्पाची आरती करायची आहे. यानंतर हे व्रत सोडायचं आहे, तरच या व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा देखील तुम्हाला मिळेल. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता मानले जातात. सर्व देवतांमध्ये श्री गणेश हे अतिशय हुशार देवता म्हणून ओळखले जातात, जे संकट विघ्न हर्ता देखील आहेत. आणि म्हणून या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. मंगळवारी अंगारकी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांची अभ्यासात, नोकरीत प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व संकट, दुःख, अडचणी, बाधा आहेत तर त्या बाप्पाच्या कृपेने नष्ट होतील आणि मुलांची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. तर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला अंगारकी चतुर्थीला म्हणजेच मंगळवारी सहा जानेवारीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही मुलांना झोपण्या अगोदर हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आपल्या मुलांवरील सर्व संकट दूर व्हावीत, नजरदोष दूर व्हावं, तसेच मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी अडथळे नष्ट व्हावेत यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तुमचे मुलं जर अभ्यास करत नसतील, मुले खूप किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असतील, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा तुमची मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असेल, तुमच्या मुलांचे मन हे अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलं अभ्यासच करत नसतील, अभ्यास करत आहेत परंतु त्यांची ते लक्षात राहत नसेल, त्यांना काही आठवत नसेल, मुलांचा जो आत्मविश्वास आहे तो कुठेतरी कमी असेल, तर त्यांनी सर्वांनी हा उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. कारण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी साक्षात श्री गणेश आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणेश तत्व आहे तर ते हजार पटीने कार्यरत असते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, म्हणून मूर्ती असेल तर मूर्तीवरती छान दुधाने किंवा पंचामृताने किंवा फक्त शुद्ध पानाने तुम्ही अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, चंदन, लाल फुले अर्पण करायचे आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेव्हा आपण श्री गणेशाची विधिवत पूजा करतो आणि यानंतर उपाय जो आहे विधिवत पूजा केल्यानंतर यानंतर उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. श्री गणेश हे तुम्हाला प्रसन्न झालेले असतात आणि आपल्याला या उपायांचा शीघ्र फळ देत देत येत असतात. हा उपाय जो आहे तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. ते कापड घेताना तुम्ही कॉटनचे आहे कॉटनचे आहे तर ते कॉटन असेल तर ते घ्या. यानंतर तुम्हाला हिरवे अख्खे मूग जे आहेत ते लागणार आहेत. मुगाची डाळ तुम्हाला घ्यायची नाही, अख्खे हिरवे मूगच तुम्हाला घ्यायचे आहेत. हे मूग घेताना तुटलेले फुटलेले नसावेत, किडलेले नसावेत, अखंड असे तुम्हाला मूग घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर दोन मुलं असतील तर मग तुम्हाला दोन हिरवे कापड आहे तर ते लागणार आहे. जास्त मोठे नाही, अगदी आपल्या तळहाता एवढे तुम्हाला हे जे हिरवे कापड आहे तर ते घ्यायचे आहेत. जेवढी मुलं आहेत तेवढी तुम्हाला हिरव्या रंगाचे कापड घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एकशे आठ हिरव्या मुगाचे दाणे जे आहेत प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे असे एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे आहे. दोन मुलं असेल तर एकशे आठ एकशे आठ असे तुम्हाला वेगवेगळे हिरवे मूग घ्यायचे आहेत. यानंतर सर्वप्रथम उपाय करायला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, चंदन लावायचं आहे. यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता या उपायाला बसताना तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. हिरव्या रंगाचा जो कापड असणार आहे तर तो गणपती बाप्पांसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहे. यानंतर एक मूग तुम्हाला घ्यायचा आहे आणि ओम गण गणपती नमः असं म्हणायचं आहे आणि या कापडावरती तुम्हाला तो हिरवा मूग ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे.
आणि एक एक हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे आणि यानंतर त्या कपड्याला तुम्हाला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पांसमोर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. मुलाचे नाव घेऊन त्यांच्या मागची इडापिडा निघून जावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावरील सर्व संकटे अडचणी दूर व्हावेत अशी तुम्हाला बाप्पाला प्रार्थना करायची आहे. एक पाच मिनिटे ही पोटली तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायची आहे आणि यानंतर ही पोटली गणपती बाप्पांसमोर उचलून तुम्हाला तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर मुलं शिक्षणासाठी किंवा काही नोकरीनिमित्त बाहेरगावी राहत असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर मुलांची घरामध्ये जी काही वस्तू असेल, पुस्तक असेल, कपडे असेल तर तिथे तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. फक्त चामड्याची वस्तू नसावी. चामड्याच्या वस्तूजवळ तुम्हाला चुकूनही ही पोटली जी आहे ती ठेवायची नाही. कपडे असेल, फोटो असेल तर तिथे तुम्ही ही पोटली ठेवली तरीसुद्धा चालेल. तुमची मुलं तुमच्या जवळच असेल तर मुलांच्या उशीखाली तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती ठेवायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे हा उपाय इथे संपत नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सात जानेवारीला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला मुलांच्या उशी खालून काढायची आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. जाताना तुम्हाला दुर्वा, जास्वंदाची फुलं, यानंतर बाप्पांसाठी नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. गूळ खोबरे तुम्ही नेला तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, दुर्वा अर्पण करायचे आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर ही जी पोटली आपण सोबत नेली आहे तर ती पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवून तुम्हाला पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवे तसे यश मिळू दे, मुलांची इच्छा जी आहे ती पूर्ण होऊ दे, मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट हे कमी होऊ दे, मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन होऊ दे, अशी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि असा हा उपाय तुम्हाला करून परत घरी यायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक करा. यामुळे तुमच्या मुलांबाबतची जी कोणती इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण होईल. आणि दोन मुलं असतील तर अशाच तुम्हाला पोटल्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. दोन मुलांच्या उशीखाली ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. नवीन वर्षातील पहिली अंगारकी मोठी चतुर्थी आहे आणि त्यामुळे या दिवशी आपण हा उपाय जर केला तर अजिबात वाया जाणार नाही. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. अशा प्रकारे एक मूल असेल तर एक पोटली करायची आहे, दोन मुलं असतील तर दोन पोटली बनवायची आहे.
आणि आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीला आपल्या मुलांच्या जवळ ठेवायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी गणेश मंदिरात जाऊन गणपती बाप्पांना ती अर्पण करायची आहे आणि आपल्या मनातील इच्छा ती व्यक्त करायची आहे. यामुळे नक्कीच बाप्पा हे प्रसन्न होतील, आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतील. आपल्या मुलांच्या आयुष्यातील जी काही दुःख, संकट, अडचणी सुरू आहेत तर ते नक्कीच बाप्पा दूर करतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.